कसला पाऊस आहे जोरात.
स्लो मोशन येते का तुझ्या याच्यात? दाखव माझी स्लो मोशन भारी आहे.
नाही येत माझ्या ह्याच्यात स्लो मोशन. पिलीला आणा ना इकडं, पिलीला दाखवा पाऊस कसा यायलाय म्हणा. बघ,
तसं नाही.
धो धो धो. तिकडं तर काही दिसत नाही हो, पांढरं झालं सगळं.
मला नाही दिसत.
नमस्कार guys, welcome back to my YouTube channel Sandhya's Diaryमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आम्ही आता राहिलेली खरेदी त्याच्यासाठी निघालो होतो बाहेर.
पिलूचा ड्रेस राहिला होता आणि केक कस्टमाइज करायला टाकायचा होता. आणि पिलूचा ड्रेस घेतल्यानंतर त्यावर मॅचिंग मलाही ड्रेस घ्यायचा होता. बरेचशी खरेदी राहिली होती आणि जे काही डेकोरेशनचं सामान तर मी काय ऑनलाईन मागवलं होतं, काही असंही दुकानावर घेतलं होतं, पण आणखीन थोडं घ्यायचं होतं.
होय
त्यानंतर
पहिल्या केक शॉपमध्ये गेल्यावर तिथं थोडासा केक कॉस्टली वाटला, त्यामुळे नंतर म्हणलं चला आधी ड्रेस पिलूचा बघू आणि ड्रेस घ्यायला गेलो पहिल्या दुकानामध्ये. तिथं हा एकच चॉकलेटी कलरचा असा जॉकेट टाईप होता आणि तो काही मला कलर वगैरे नाही आवडला. ब्लॅक अँड व्हाईटमध्ये असता तर छान वाटलं असतं. त्यामुळे मग परत नंतर आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये गेलो आणि तिथं भरपूर अशी व्हरायटी होती, पण ब्लॅक अँड व्हाईटमध्ये तिथंही नाही भेटला.
चिकी.
ह्या कलरवर ब्लॅक, खाली ब्लॅक आणि हे असं घातलं. संध्या करून टाक.
ठीक आहे.
फायनली खूप बघितल्याच्या नंतर पिलूला एक ड्रेस मला आवडला आणि तो फायनल केला. त्यानंतर केक ऑर्डरसाठी गेलो तर तिथंही म्हणले उद्या नाही भेटणार. त्यानंतर तिसऱ्या दुकानामध्ये गेलो आणि तिथं फिक्स झालं, फायनल झाला, केक डन केला आणि मस्त अशी पेस्ट्री खाल्ली आणि त्यानंतर निघालो आम्ही घरी.
आणि घरी गेल्याच्यानंतर संध्याकाळी मस्तपैकी अशा सासूबाई माझे ब्लॉग बघत होत्या आणि त्या बघत होत्या, पण मला इतकं हसू येत होतं माझा असा आवाज ऐकून आणि मी कसं बोलते काय बोलते हे ऐकू ऐकू माझंच हसून हसून पोट दुखत होतं.
काय झालं? परत 2 मिनिट.
सगळ्याला दिसतंय नाही ना, सगळ्याला माहित झाल्यावर.
हा हा, सगळेच बघतात तो.
आव मी म्हणली सारखं शिकायचं आणि मला ती सारखंच व्हायचंय.
हा
मी म्हणलं तुला काय बनायचंय, तर मला संध्या चाची सारखं बनायचंय.
हा.
नाही, पण वेळ लागते ना ह्याला घेऊन करायचं हे सगळं.
आणि ते मोबाईल कोण शूटिंग करते?
ते स्टँड आहे.
ते स्टँड आहे ना, ट्रायपॉड स्टँड, असं उभा करायचं त्याच्यात लावून.
आणि आपण बोलायचं का मग?
हा, आपण नाही, नंतर बोलून व्हिडिओ एकत्र करायचे, नंतर बोलून हे करता येते.
बोलल्याशिवाय म्हणा ना कसं होईल?
फक्त शूट करायचा आधी, असा कॅमेरा लावून ठेवायचा.
काय खाल्लंय का काय हे ना?
नाही, दाताला हे करायला असं.
इकडे बघ. बघ, तुझ्याकडे बघायला ते तूच आहेस म्हणून.
मम्मा, मम्मा, मम्मा आहे का मम्मा?
कोण आहे?
काय झालं श्री?
तर अशा प्रकारे 13 सप्टेंबरचा आमचा दिवस गेला, कारण खूप उशिरा ब्लॉग येईल हा, मला माहीत नाही कधी येईल तो. कसा वाटला तुम्हाला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.